सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस येथे रविवारी मोफत सामुदायिक विवाह सोहळा, सोनाई ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांची माहिती. येथील सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे तारीख अठ्ठावीस एप्रिल रोजी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष व National Gold Silver and Refinery असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले, सर्व संचालक मंडळ यांनी दिली. गेली बावीस वर्ष ट्रस्टच्या माध्यमातून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. गरजू कुटुंबातील मुलामुलींचे विवाह या ठिकाणी होतात. मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, मंडप, स्पीकर असा सर्व खर्च ट्रस्टच्या वतीने करण्यात येतो. आतापर्यंत चारशे पेक्षा जास्त विवाह संपन्न झाले आहेत. हा विवाह सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटांनी शिवपार्वती मंगल कार्यालय येथे संपन्न होणार आहे. पलूस परिसरातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन पुदाले यांनी केले आहे. ट्रस्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वह्या, महिलांना शिलाई मशीन, दिव्यांगांना सायकल वाटप, शैक्षणिक शिबिर, वधूवर सूचक मेळावा असे उपक्रम राबवले जातात, असे गणपतराव पुदाले यांनी सांगितले.
सालाबादप्रमाणे सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं <clears throat> हा एकविसावा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा विवाह सोहळा दिनांक <clears throat> ए अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रविवार दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटांनी आयोजित केलेला आहे. आता आचारसंहिता चालू असल्यामुळे लोकांना आपण पत्रिका काढून निमंत्रण देऊ शकलो नाही, तरी बंधू आणि भगिनीने मी सांगतोय की आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमास उपस्थित राहावे. परिसरातले असतील, तालुक्यातले असतील किंवा महाराष्ट्रातले कुठलेही असतील, त्या सर्वांनी या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये उपस्थित राहून आणि ह्या जोडप्यांना शुभ आशीर्वाद द्यावेत. आज आपल्याकडं जाहिरात करता आली नाही तरीसुद्धा नवविवाह आपण त्यावेळेला आयोजित केलेला आहे. पण आचारसंहिता असल्यामुळं आपल्या दारात कार्यक्रम घेता आला नाही, तर शिवपार्वती मंगल कार्यालय पलूस तासगाव रोडला आहे, तिथं हा सकाळी आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावे. स्थानिक पातळीवरल्या जर काय महिला येणार इच्छुक असतील तर तिने ट्रस्टला फोन करून कळवा, तुम्हाला गाड्यांची व्यवस्था केली जाईल. या सर्वांना आशीर्वाद द्यावं, द्यायला यावं ही माझी नम्र विनंती.